या देशात काही राज्य आपल्या हिमतीवर आपले कायदे संमत करून घेतात, वेळप्रसंगी केंद्राला किंवा कुठल्याही कायद्याला नडतात आणि अगदी कोर्टाला देखील. त्यातला एक महत्वाचं राज्य म्हणजे तामिळनाडू. आणि आज तामिळनाडूनं जे करून दाखवलंय त्याचाच उपयोग करून आपण माधुरी हत्तीनीला परत आणू शकतो. याशिवाय जिथं सुप्रीम कोर्टमध्ये येतं त्या ठिकाणी खूप कमी पर्याय शिल्लक राहतात हे सर्वांना माहिती आहे. त्यावेळी तामिळनाडू सरकारनं जे करून दाखवलंय ते आपल्यासाठी मार्गदर्शक आहे, तो एक आरसा आहे. महाराष्ट्र शासनानं त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणं गरजेचं आहे. तामिळनाडूमध्ये काय केलं गेलं आणि माधुरीला आपण कसं परत आणू शकतो हे तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. येत्या मंगळवारी महाराष्ट्र शासनाची या संदर्भातली बैठक होणार आहे, त्याला देखील माझ्या या व्हिडिओचा काही फायदा झाला तर मला आनंदच होईल. सुप्रीम कोर्टाने जलीकट्टू या तामिळनाडूतल्या एका खेळावर बंदी घातलेली असताना त्यासाठी ॲनिमल वेलफेअर बोर्ड आणि PETA या संस्थांचा तामिळनाडूनं कसा पराभव केला ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे भारत हा अनेक संस्कृतींचा संगम असलेला देश आहे. इथं महाराष्ट्रात बैलगाडा शर्यती असतात, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लाकूड शर्यती असतात. अशा प्रकारे तामिळनाडूमध्ये जलीकट्टू नावाचा एक प्रकार असतो आणि त्या त्या संस्कृतीमध्ये, त्या त्या धर्मामध्ये, त्या त्या प्रांतामध्ये त्या त्या गोष्टींचं अतिशय महत्वाचं स्थान असतं. एकदा जर आपण प्राण्यांच्या विरुद्ध हिंसा करायची नाही असं मान्य केलं तर शेतात नांगराला बैल जुंपणं देखील अवघड होऊन बसेल, कारण बैल हा त्याच्या मर्जीनं शेत नांगरत नाही, आपण त्याच्याकडून नांगरून घेतो. पण PETA ही अतिशय बालिश संस्था आहे, त्यामुळं ती अशा प्रकारे प्राण्यांचा वापर करण्यावर बंदी आणायचा प्रयत्न करते. या देशाच्या शेती प्रधानतेला पेटाचा आणि अशा प्रकारच्या संघटनांचा खरोखर धोका आहे. काही गोष्टींमध्ये संस्कृतीचं महत्त्व अबाधित राखलं गेलंच पाहिजे हे पेटासारख्या संस्थेला समजत नाही. त्यावेळी तामिळनाडू सरकारप्रमाणे खंबीरपणे उभं राहून अशा संस्थांचा बिमोड करावा लागतो. तामिळनाडूमध्ये गेली जवळजवळ अडीच हजार वर्षांपासून जलीकट्टू नावाचा एक खेळ खेळायची परंपरा आहे. तामिळनाडूमधल्या संगम साहित्यामध्ये देखील जलीकट्टूचा उल्लेख आढळतो. साधारण इसवी सन पूर्व तीनशे ते चारशे वर्षांपूर्वीची काही नाणी आढळतात ज्यावर जलीकट्टू या खेळाचं चित्र उपलब्ध आहे. आता इथं महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना जलीकट्टू हा खेळ काय असतो ते माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. हा एक तामिळनाडूमधल्या पोंगल या सणाच्या वेळेला खेळला जाणारा खेळ आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा संक्रांत असते त्याच वेळेला तामिळनाडूमध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो आणि त्याच वेळी जलीकट्टू हा खेळ देखील खेळला जातो. तो पाहण्यासाठी हजारो लोक जमतात, ज्यामध्ये समोर एका मैदानामध्ये काही तरुण मुलं उभी असतात, जवळजवळ तीस चाळीस, आणि त्या मैदानामध्ये एक बैल सोडला जातो जो अत्यंत ताकदवान असा बैल असतो. तो बैल आपल्याला हव्या तशा उड्या मारत असतो आणि धावत असतो. या तरुणांनी त्या बैलाला पकडायचं, त्या बैलाचं वशिंड पकडून जास्तीत जास्त वेळ थांबायचा प्रयत्न करायचा. जास्तीत जास्त जो वेळ थांबेल तो जिंकला, किंवा जो त्या बैलाचं वशिंड पकडून बैलाला कंट्रोल करून फिनिशिंग लाईन पार करेल तो जिंकला.
किंवा अगदी बैलाच्या शिंगावर असणारे झेंडे जो काढून दाखवेल तो जिंकला, अशा या खेळाचे काही प्रकार असतात. बैलाच्या धावण्यामध्ये अनेक तरुण जखमी होतात, कधी कधी बैल देखील जखमी होतात. दोन हजार आठ ते चौदा या टाइम पिरियडमध्ये त्रेचाळीस लोकांचा या खेळात बळी गेलाय तामिळनाडूमध्ये. याशिवाय चार बैलांचा मृत्यू देखील झालाय. जसा हा खेळ बैलांच्यासाठी धोकादायक आहे तसा तो खेळ खेळणाऱ्यांच्यासाठी देखील धोकादायक आहे, पण तो तामिळ संस्कृतीचा भाग आहे आणि तमिळ संस्कृतीमध्ये तो गेली अडीच हजार वर्ष खेळला जातोय आणि तो त्यांना काहीही करून खेळायचाच आहे. आता आपणा सर्वांना माहिती झालंय की PETA इंडिया या संस्थेची स्थापना म्हणजे भारतामध्ये स्थापना दोन हजार साली झाली. त्या अगोदर एकोणीसशे ऐंशी पासून ही संस्था जगभरात आहे. दोन हजार सहा सालापासूनच भारताचं ॲनिमल वेलफेअर बोर्ड आणि PETA या संस्थांनी जल्लीकट्टूच्या मागे लागायची सुरुवात केली, म्हणजे या खेळाविरुद्ध तक्रारी करायला सुरुवात केली. या खेळामध्ये प्राण्यांच्या विरुद्ध क्रूरता केली जाते, प्राण्यांना मारलं जातं, त्यांचे हाल होतात, त्यामुळे या खेळावर बंदी यावी असं त्यांनी सांगितलं आणि दोन हजार आठ साली मद्रास हायकोर्टाने या खेळावर बंदी घातली. पण तामिळनाडूमध्ये या खेळाच्या विरोधात कोणतीही गोष्ट तिथलं सरकारच सहन करत नाही आणि सरकारला ही गोष्ट मान्यच नाही की कोणत्याही संस्थेनं, कोर्टानं तामिळ संस्कृतीमध्ये आपला पाय घालावा. त्यामुळे दोन हजार नऊ साली तेव्हाच्या डीएमके सरकारनं Tamil Nadu regulation of Jallikattu act दोन हजार नऊ संमत केला आणि ही बंदी झुगारून लावली. मग त्यानंतर PETA आणि animal welfare board of India या संस्था या प्राण्यांच्यासाठी काम करणाऱ्या असल्यामुळे त्या पुन्हा एकदा कोर्टात गेल्या आणि त्यांनी या खेळावर बंदी घालायची मागणी केली. त्यानंतर कायदा केलेला असताना देखील या खेळावर कोर्टानं पुन्हा बंदी घातली, पुन्हा ती बंदी काही काळासाठी उठवली गेली. अशा पद्धतीचा खेळ अनेक वर्ष चालू राहिला. अखेर पेटानं हा विषय अतिशय सेन्सिटिव्ह केल्यामुळे आणि ताणवल्यामुळे दोन हजार चौदा साली हा विषय सुप्रीम कोर्टात पोहोचला आणि सात मे दोन हजार चौदाला सुप्रीम कोर्टानं जल्लीकट्टूवर कायमची बंदी घातली. सुप्रीम कोर्टानं बंदी घालताना हे देखील सांगितलं की या अगोदर तामिळनाडू सरकारनं केलेले सगळे कायदे आम्ही रद्दबातल करतोय, त्यामुळे इथून पुढे अशा प्रकारचा कायदा करून देखील तुम्ही जल्लीकट्टू हा खेळ सुरू करू शकत नाही. त्यामुळे तामिळनाडू सरकारची देखील अडचण निर्माण झाली. आणि आता जसा आपल्याकडे माधुरी हत्तीनीचा प्रश्न निर्माण झालाय, ज्याच्यामध्ये हायकोर्टाची ऑर्डर आहे आणि सुप्रीम कोर्टाची मान्यता आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टानं या मठाचा जो अर्ज होता तो फेटाळून लावलाय, त्यामुळे हत्तीनीला वनतारामध्ये सोडावं लागलं. अशाच प्रकारची नाजूक परिस्थिती त्यावेळी तामिळनाडूमध्ये झाली होती. अखेर जानेवारी दोन हजार सतरामध्ये तत्कालीन A I A D M K सरकारनं एक नवीन कायदा केला. त्यावेळी तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते ओ पनीरसेल्वन. हा कायदा करताना त्यांनी अगोदरच भारताच्या पंतप्रधानांशी बोलणी करून घेतली. केंद्र सरकारबरोबर चर्चा करून जो नवीन कायदा पास केला गेला तो कायदा म्हणजे State Amendment to the Prevention of Cruelty Act of nineteen sixty.
म्हणजे एकोणीसशे साठचा प्राण्यांच्या विरुद्ध क्रूरता होऊ नये म्हणून जो कायदा केलेला होता त्या कायद्यालाच अमेंड केलं गेलं फक्त तामिळनाडूसाठी आणि जलीकट्टू या खेळासाठी. अशा प्रकारे सुरुवातीला तामिळनाडूच्या राज्यपालांनी अध्यादेश काढला आणि तामिळनाडूच्या विधानसभेनं तो मंजूर केला. तो केंद्र सरकारकडे पाठवला आणि केंद्र सरकारने देखील त्याला मान्यता दिली, कारण भारताच्या पंतप्रधानांनी तशी संमती अगोदरच दिली होती. त्यामुळे झालं काय तर भारताच्या एकोणीसशे साठचा जो प्राण्यांच्या विरुद्ध क्रूरता होऊ नये म्हणून जो कायदा आहे त्या कायद्यामध्येच बदल केला गेला तामिळनाडूसाठी आणि जलीकट्टू या खेळासाठी. त्यामुळं जलीकट्टूला आता कोणत्याही प्रकारचं बंधन राहिलं नाही. हा खेळ कायदेशीररित्या तामिळनाडूमध्ये आता खेळला जातोय. कारण या खेळामध्ये जरी क्रूरता होते असं गृहीत जरी धरलं तरी त्या क्रूरतेला आता कायद्याची मान्यता आहे. ही गोष्ट समजल्यानंतर PETA गप्प बसणार नव्हती. ए डब्ल्यू बी आय आणि PETA इंडिया या संस्था पुन्हा सुप्रीम कोर्टात गेल्या आणि सुप्रीम कोर्टात त्यांनी विनंती केली की हा नवा कायदा देखील रद्द करावा, म्हणजे स्ट्राईक डाऊन करावा. पण सुप्रीम कोर्टानं त्यावेळी त्याला नकार दिला. पण अशा प्रकारे भारतातल्या अनेक संस्थांनी, प्राणीहितासाठी काम करणाऱ्या संस्थांनी सुप्रीम कोर्टाकडे अनेक पेटिशन्स फाईल केल्या. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला देखील याचा विचार करायला लागला. त्यांनी एक कॉन्स्टिट्यूशन बेंच तयार केला. कॉन्स्टिट्यूशन बेंचचं काम असं होतं की जलीकट्टू हा खेळ म्हणजे जो नवीन कायदा केलाय त्याप्रमाणे अमेंडमेंट करून जो कायदा आलाय त्याच्यामध्ये भारतीय संविधानाच्या तत्वांची पायमल्ली होते का हे पाहणं. अशा प्रकारे पाच जणांच्या सुप्रीम कोर्टच्या बेंचनं अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसला एक निकाल दिला आणि त्यांनी सांगितलं की जलीकट्टू या खेळामध्ये अशा प्रकारे भारताच्या संविधानाच्या कुठल्याही तत्वाची पायमल्ली होत नाही आणि सरकारनं केलेला कायदा वैध आहे. त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये आणि भारतातल्या इतर कोर्टांच्या मध्ये जलीकट्टू या खेळाच्या विरोधात दाखल केलेले सगळे पेटिशन्स सुप्रीम कोर्टानं स्ट्राईक डाऊन केले, म्हणजे रद्द केले. आता मे दोन हजार तेवीस पासून जलीकट्टू या खेळाला PETA काय, पेटाचा बाप देखील चॅलेंज करू शकत नाही. आता हीच गोष्ट महाराष्ट्राच्या संदर्भात आणि विशेषतः माधुरी हत्तीनीच्या संदर्भात समजून घ्यायची तर माधुरी हत्तीनीची परंपरा देखील नांदणी मठाकडं गेली जवळजवळ चारशे वर्षांपासून आहे. माधुरी हत्तीच जवळजवळ छत्तीस वर्षांपासून आहे. तेराशे वर्षांपासून हा नांदणीचा मठ आहे. ही एक जुनी ऐतिहासिक परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं एखादा कायदा नांदणी मठाकडं हत्ती ठेवण्यासाठी करावा लागेल, ज्याच्यामध्ये तामिळनाडू सरकारप्रमाणे ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टला अमेंडमेंट करण्याची देखील गरज नाही, कारण अशा प्रकारे कुठली क्रूरता देखील माधुरी हत्तीनीच्या बाबतीत केली जात नाही. हत्तींचा वापर फक्त धार्मिक कारणांसाठी केला जातोय आणि मागच्या अनेक वर्षांपासून तो केला जातोय. त्यामुळं पेटानं अशा प्रकारे आडवाआडवी जरी केली तरी माधुरी हत्तीनीला मठाकडून काढून घेता येणार नाही. आता ज्याप्रमाणे अंबानींच्या वनतारामध्ये सोडावं लागलेलं आहे ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे सोडावं लागलेलं आहे. अशा प्रकारे नांदणी मठाला मजबूर करता येणार नाही. आणि नांदणी मठाचंच काय, इतर जे मठ आहेत किंवा इतर जी धार्मिक संस्थान आहेत ज्यांच्याकडे हत्ती आहे त्या सर्वांना देखील या कायद्याची मदत होईल.
माझ्याकडे जी माहिती उपलब्ध झाली त्याच्या आधारावर मी हा व्हिडिओ केलाय. या विषयातल्या आणि कायद्यातल्या जाणकारांचं या संदर्भातलं मत काय आहे ते देखील विचारात घ्यावं लागेल. ते त्यांनी कमेंट्समध्ये सांगावं किंवा महाराष्ट्र सरकारला किंवा या प्रकारामध्ये असलेल्या सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या आणि आसपासच्या परिसरातल्या लोकप्रतिनिधींना त्याबद्दलच्या सूचना कराव्यात. यासाठी माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी लढणारे कोल्हापूर जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांना देखील माझी विनंती आहे की मंगळवारी होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या मीटिंगसाठी, ज्यामध्ये मुख्यमंत्री देखील असतील, तुम्ही तामिळनाडूच्या मॉडेलचा विचार जरूर करा, ज्या आधारे माधुरी हत्तीनीला परत आणायचा एकमेव पर्याय शिल्लक आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.